भाग 6, बेसमेंटचा करार. समर्थ बेसमेंटसमोर थबकला. दारावर लिहिलेलं ऑपरेशन इन प्रोग्रेस. आतून येत होतं मंद हसू, लोखंड घासल्याचा आवाज आणि कुणीतरी वेदनेने तडफडत असल्याची करुण किंकाळी. समर्थने थरथरणाऱ्या हातांनी दार ढकललं. कर्कश आवाज करत दार हळूहळू उघडलं. आत थंड हवा, पांढऱ्या दिव्यांचा उजेड आणि रासलेली उपकरणं, काही खूप जुनी, काही अगदी आधुनिक. मधोमध एक मोठं स्टील टेबल. त्यावर कुणीतरी बांधलेला, पण दिसत नव्हता. समर्थ पुढे गेला. टेबलावर एक छोटा बोर्ड, 121, एक्सपेरिमेंट फेज 2. समर्थचे डोळे पाणावले. हे काय चाललंय? भिंतींवर मोठमोठे जार्स, त्यात काही लुकलुकणारे अवयव, काहींचे हात, काहींचे डोळे, काहींची हृदये जणू जिवंत हलत होते. टेबलाच्या मागून तोच डॉक्टर पुढे आला. पांढरा कोट, पण रक्ताचे डाग, जुनी टोप, डोळ्यांत निर्विकार थंडी. तो नुसता पाहत राहिला. "अरे वा, पुन्हा आलास!" समर्थ ओरडला, "तू माझ्यासोबत काय केलं? मला सोड!" डॉक्टर हसला. थंड, शांत, भीषण. "तू इथे पळून आला नाहीस. तुला परत बोलावण्यात आलं." समर्थ हादरला. "कोण? कोण बोलावतंय?" डॉक्टर बोटाने वर दाखवत म्हणाला, "या दवाखान्याचा खरा मालक." समर्थने आजूबाजूला पाहिलं. भिंत हलू लागली. स्टीलच्या कपाटांतून बारीक धूर बाहेर येऊ लागला. तो धूर जाऊन स्टील टेबलावर असलेल्या बांधलेल्या व्यक्तीभोवती फिरू लागला. समर्थ जवळ गेला. चेहरा दिसू लागला. तो समर्थच. हो, टेबलावर बांधलेला स्वतः समर्थच होता. डोळ्यात धास्ती, तोंडावर टेप आणि हातांवर काळ्या शिवण. समर्थ मागे हटला. "हे कसं शक्य आहे?" डॉक्टर म्हणाला, "एक शरीर प्रयोगासाठी आणि दुसरं शरीर सत्य पाहण्यासाठी." समर्थ बेशुद्ध पडण्याच्या स्थितीत होता. तेवढ्यात स्टील टेबलवरील समर्थ डोळे उघडतो. त्याच्या डोळ्यात काळी पोकळी, जणू प्रकाशच नाही. त्याचा आवाज मंद, घसाढसा, "परत येऊ नको होतास." समर्थ घाबरून मागे धावतो. दवाखान्याचे भिंती लांबलचक होऊ लागतात, जणू त्याला गिळण्याचा प्रयत्न. डॉक्टर ओरडतो, "तुझ्याकडे फक्त दोन पर्याय आहेत. करार स्वीकार किंवा कायम इथलाच हो." समर्थ आवाज तुटत म्हणाला, करार? कोणता करार?" डॉक्टर पुढे आला. खिशातून काळ्या रंगाचा कागद काढला. जणू जिवंत. कागदावरचे शब्द हालचाल करत होते. वर लिहिलं होतं, "LIFE FOR TRUTH." Doctor म्हणाला, "तू सत्य पाहिलंस. त्याची किंमत असते. तुझं मन किंवा तुझं जीवन." समर्थ मागे हटला. "मी नाही करणार." तेवढ्यात चारही बाजूंनी पावलांचे आवाज. ते मृत रुग्ण बेसमेंटमध्ये आले. त्याच्या आजूबाजूला हात पसरवत त्याच्याकडे चालू लागले. समर्थ छटपटा करत वर पाहतो. एक छोटं हवाचे दार, वेंट. तो धावत सुटतो. वेंटच्या दिशेने लगेच चढतो. वेंट उघडून आत शिरतो. डॉक्टर ओरडतो, "तू करार टाळू शकत नाहीस." समर्थ अंधाऱ्या पाईपमध्ये रांगू लागतो, पण आश्चर्य, पाईप अंधार नाही, उजेडात आहे, जणू कुणीतरी वाट दाखवतय.
पुढे एक फुटखिडकी, त्यातून अस्पष्टपणे दिसत होतं नदी. ससेवाडीची तीच काळी नदी, चंद्रप्रकाशात शांत. समर्थ आशेने पुढे रांगू लागला, पण पुढच्या क्षणी त्याने पाहिलं, वेंटच्या दुसऱ्या टोकाला कोणी बसलं होतं. त्याला पाहत. बारीक शरीर, लांब हात, चेहरा फाटलेला आणि काळे डोळे निरखत. त्या आकृतीने हळूच म्हणालं, “करार नको? तर नदी.” समर्थ गोठला. आकृती हळूहळू पुढे सरकली. भाग 7. समर्थ नदीकडे उडी मारेल, करार स्वीकारेल, की नदी त्याचा शेवट ठरेल? सर्व भाग पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.